किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.